हक्काने व्यक्त होता यावं असं एकच नातं आहे माझ्याकडं, ते म्हणजे तू. आयुष्याची पहिली अंघोळ आणि शेवटची अंघोळ आपण आपल्या हाताने करू शकत नाही, मग एवढा घमंड कोणत्या गोष्टीचा? काही स्त्रिया दागिन्यांनी सजूनही खुश नसतात, पण दागिना गहाण ठेवूनही कुटुंबाचा आधार झालेली आनंदी स्त्री पाहिली मी. गारवा रात्रीच्या वाऱ्याचा, त्यात गंध चांदण्यांचा, पौर्णिमेत रंग भरू दे गोडवा आपल्या नात्यांचा. वेळ अशी आणणार की आनंदात ती असणार आणि तिच्या आनंदात मी खुश असणार. ती म्हणजे माझी बायको. खरी शांती पैशात नाही तर एकनिष्ठ जोडीदाराच्या मिठीत मिळते. आवडती व्यक्ती जेव्हा जवळ असते ना तेव्हा ती जपायची असते. दूर गेल्यावर रडून काहीच उपयोग होत नसतो. तुझ्या मिठीतच जगायचे मला जन्मभर. स्त्रिया बाहेर लफडं करतात यामागे फक्त आणि फक्त तिच्या नवऱ्याची चूक असते. थोडीशी वेगळी स्टोरी आहे आमची. न भेटता अनलिमिटेड प्रेम आहे, न स्पर्श करता भावनांची जाणीव आहे. तुझ्या त्या छोट्या एका लव्ह यूमध्ये सुद्धा समुद्राएवढं प्रेम आहे. तुझ्याशिवाय आयुष्यात काहीच नसावं. जोपर्यंत तू आहेस तेवढंच आयुष्य असावं. जर दोन समजूतदार मनं एकत्र असतील तर ते नातं नक्कीच आयुष्यभरासाठी टिकतं. आवडत्या व्यक्तीला पाहून जेवढा आनंद होतो ना तेवढा कुणालाच पाहून होत नाही. कशी दिसते आणि किती कमावतो या पलीकडेही असतात काही गोष्टी. प्रेम, स्वभाव, चरित्र, सहनशीलता, समजूतदारपणा, आदर, निष्ठा वगैरे वगैरे. प्रेमाच्या नावाखाली कपडे काढणाऱ्यांपेक्षा दोन झापड मारून मर्यादेत राहायला शिकवणारा लाख पटीनं चांगला असतो. तुला नाहीतर कुणाला सांगू अशी म्हणणारी हक्काची व्यक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात नसते. खरी शांती पैशात नाहीच तर एकनिष्ठ जोडीदाराच्या मिठीत मिळते. आयुष्यात कितीही नाती येऊ द्या, पण शेवटपर्यंत साथ ही नवऱ्याला बायकोची आणि बायकोला नवऱ्याची असते. पैसे बघून सोबत राहणारी नाही तर परिस्थिती बघून साथ देणारी आहे माझ्याकडं. एकदा मन भरून भेटण्यासाठी कितीतरी दिवस वाट बघावी लागते.